काय झालंय? एकदम शांत झालाय पेपर वाचता वाचता.
बातमीच तशी आहे.
कसली?
आशाताईंना शिवसेनेतून हकलपट्टी.
काय?
एकतर त्या महिला सदस्य आहेत, जिल्हा परिषदेच्या 4 वेगवेगळ्या गटातून निवडून आल्या आणि तुम्हा आम्हाला माहिती आहे फक्त निवडून नाही आला, त्यांनी किती विकासाची कामं केली आहेत, लोककल्याणाची कामं केली आहेत. पंचायत समिती असू दे, नगरपालिका असू दे, कृषी उत्पन्न बाजार समिती असू दे किंवा स्थानिक संघटना असू दे, प्रत्येक वेळी त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना हक्काची जागा दिली आहे. आणि इतकं करूनही असं छापणार असेल तर कशासाठी करायचं आपण हे सगळं?
हो, तेही अगदी खरंच आहे.
खरं सांगू का, त्यांचा आदर्श ठेवूनच मी राजकारणात उतरले होते. मला वाटलं त्यांनी जी विकास कामं केली आहेत, लोककल्याण केले, तसं मीही करीन. पण असल्या बातम्या छापून येणार असतील तर कशासाठी करायचं आपण हे समाजहित आणि लोकहित? करूयात ना घरात चूल आणि मूल.
आपणही जिजामातेच्या कन्या आहोत. जर एक महिला तालुक्याच्या विकासासाठी 20 वर्ष काम करत असेल तर तुम्ही आणि मी आपणही ताईला पाठिंबा देऊन ताईच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू.
नक्कीच विकासाला साथ देऊया, आशाताईंना मत देऊया.
आपला प्रेशर कुकर आला, प्रेशर कुकर आपला, प्रेशर कुकर आला, प्रेशर कुकर.